राम राम मित्रांनो, अण्णा हजारे यांच्याबरोबर अरविंद केजरीवालांनी दिल्लीमध्ये उपोषण केलं होतं लोकपाल आंदोलनासाठी आणि देशातील भ्रष्टाचार मिटवण्यासाठी. त्यावेळेस केजरीवालांनी एक लिस्ट दिली होती सर्व भ्रष्टाचारी राजकीय नेत्यांची, ती सगळ्या पक्षांमधील नेत्यांची होती. आणि त्याच वेळेस केजरीवाल यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं बोलताना की अनेक इमानदार नेते असतात किंवा राजकीय सरकारी अधिकारी असतात जे इमानदार असतात, नंतर राजकारणात येतात आणि त्या मुख्यमंत्रीपदाच्या किंवा त्या सत्तेच्या खुर्चीवरती बसल्यानंतर त्यांच्यामध्ये अशी काय जादू होती, असं काय होतं की ते भ्रष्टाचार करायला लागतात. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये एक म्हण आहे की आपण जे आपल्या वाणीमधून निघतं ते एखाद्या वेळी सरस्वती माता त्याला तथास्तु म्हणते आणि आपण जे म्हणतो ते खरं होतं. तेच आज गोष्ट अरविंद केजरीवाल यांच्या बाबतीत खरी ठरली आहे. जे त्यांनी सांगितलं होतं की या सत्तेच्या खुर्चीत बसल्यानंतर खुर्ची अशी काहीतरी जादू करते, अशी काहीतरी करते की जे चांगला माणूस सुद्धा भ्रष्टाचारी होतो आणि भ्रष्टाचारी बनतो किंवा बिघडला जातो तो राजकारणात आल्यानंतर. थोडक्यात जे केजरीवालांनी सांगितलं होतं 10-12 वर्षापूर्वी की या खुर्चीत बसल्यानंतर माणसं बिघडतात, चांगले राजकारणी सुद्धा भ्रष्टाचारी होतात, ते केजरीवालांच्या बाबतीत खरं झाले. फक्त फरक एवढाच होता की केजरीवालांनी सांगितलं होतं की चांगले राजकारणी, परंतु केजरीवाल यांनी सगळं षडयंत्राच्या माध्यमातून हे केलेलं हे आता उघड होतं.